नमस्कार. आरोही खूपच रडकुंडीला आलेली असते. ती अक्षयला म्हणते, बाबा तू बोलला होतास ना काही झालं तरी तू माझ्या आईला परत आणशील म्हणून, मग तू असा शांत कसा काय? बाबा अरे तू काहीच काही करत नाही आहेस. अरे तिकडे साई अंकल आणि आईची आज एंगेजमेंट आहे. बाबा काही कर पण मला माझी आई पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आरोही बाळा काळजी करू नकोस, तुझ्या बाबाने तुला वचन दिलंय ना म्हटल्यावरती तो पूर्ण करणारच. तुला काळजी करायची गरजच नाही. मी स्वतः तुझ्या आईला घेऊन येईन. इकडे पार्वती आजी, मालविका सगळेजण उभे असतात. त्यावेळेला अक्षय साखरपुड्याच्या ठिकाणी जायला निघालेला असतो. तेव्हा मावशी काकासुद्धा तिथे असतात. तेव्हा लगेच मावशी बोलतात, अहो जावई बापू तुम्ही कशाला आता उगाच तिथे जाताय, कारण रमाने तर निर्णय घेतलाय, काही झालं तरी आज ती साखरपुडा करणारच. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काही झालं तरी मी तो साखरपुडा मोडणार, तिथे जाऊन मी मोडणार म्हणजे मोडणार. तेव्हा पार्वती आजी बोलते, अरे काही झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, ते अण्णाभाऊ तुला अजिबात साखरपुड्याच्या इथे येऊच देणार नाहीत, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असे तर वेगवेगळे वळण येतच राहणार आणि प्रेमात तर याच वळणावरती घाव घालून आपल्याला पुढे जायचं आहे ना. काही करून मी माझ्या रमाचा हा साखरपुडा मोडणार आणि माझ्या रमाला परत घेऊन येणारच. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, खरंच अक्षय तुला हे खरोखर वाटतंय, हे तुला शक्य होईल का? तेव्हा अक्षय बोलतो, काही नाही झालं ना तरी हे शक्य करणार मी. रमाने माझा साखरपुडा मोडण्याचा 2 वेळा प्रयत्न केला आणि तिचा तो प्रयत्न यशस्वीसुद्धा झाला, मग मी सुद्धा तसंच करणार, मी सुद्धा काही शांत बसणार नाही. तेव्हा मालविका बोलते, पण याचा अर्थ तुम्ही मला फसवताय. तेव्हा अक्षय बोलतो, मालविका हे बघ, आपलं म्हणणं आधीच झालंय, आपल्याला हा विषय वाढवायचा नाही आहे आणि तसंही मालविका माझं तुझ्यावरती प्रेम अजिबात नाही, मालविका मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मालविका बोलते, तुम्ही मला फसवलंतच. तेव्हा इरावती बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? अरे तुझं प्रेम आता त्या रमावरती नाही ना, मग तू असं का वागतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, आत्या माझ्या प्रेमाची मला जाणीव झाली आहे आणि खरं सांगू का आत्या, 7 वर्ष जरी मी तिच्यापासून लांब राहिलो असलो तरीसुद्धा प्रेम केलं असेल तर ते फक्त आणि फक्त रमावरच, बाकी कोणावरतीही नाही. आणि मी कायम रमावरतीच प्रेम करणार आणि तो साखरपुडा मोडण्यासाठी मी माझ्या परीने खूप प्रयत्न करणार आणि मोडणारच हा तो साखरपुडा. काही झालं तरी तो साखरपुडा मोडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
हे ऐकल्यानंतर मात्र इरावतीला चांगलाच धक्का बसतो. इकडे साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते. साईची आई खूपच खुश असते. साईची आई साईला म्हणत असते, साई बाळा आज खूप खुश आहेस ना? कितीही काही झालं तरी बाळा ज्या मुलीसाठी तू एवढी वर्ष थांबलास त्याच मुलीचं आज तुझ्याशी लग्न होणार आहे, साखरपुडा होतोय आज. तेव्हा लगेच साई बोलतो, हो ना, मी सांगू शकत नाही आई, मला किती आनंद झालाय, मला रमाशीच लग्न करायचं होतं. तेव्हा लगेच साईची आई बोलते, बघितलंस ना, शेवटी देवसुद्धा पाहत असतो. तेवढ्यात मात्र अण्णाभाऊ रमाला घेऊन खाली आलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं सगळेजण खूपच खुश असतात.
रमाला बघून साई खूपच खुश असतो. साई रमाजवळ जातो आणि रमाला बोलतो, रमा खरंच तुम्ही माझ्याशी लग्नाला तयार आहात ना?
रमा बोला. तेव्हा लगेच रमा बोलते, साई प्लीज, किती वेळा हेच हेच सांगायचं आणि मला खरंच कंटाळा आला साई या गोष्टीचा. प्लीज साई, ह्या सर्व गोष्टी आत्ताच्या आता बंद करा. तेव्हा मात्र साईला खूपच धक्का बसलेला असतो. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की साईची आई बोलते, चला आता लवकरात लवकर
एकामेकांच्या बोटात अंगठी घाला,
म्हणजे कसं साखरपुडा व्यवस्थित पार पडला. तेव्हा मात्र साई रमाच्या बोटात अंगठी घालत असतो. तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, रमा थांब. तेव्हा लगेच अण्णाभाऊ बोलतात, तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली, आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पड. आणि त्याला ते धक्काबुक्की करत असतात. तेव्हा रमा बोलते, बाबा प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. अक्षयसोबत पार्वती आजी, मावशी, काका सर्वजण आलेले असतात. तेव्हा पार्वती आजी बोलते, अण्णाभाऊ तुम्ही असं काय करताय? एक गोष्ट लक्षात ठेवा अण्णाभाऊ, तुम्ही जरी रमाला स्वतःची मुलगी मानत असलात तरीसुद्धा तुम्ही तिच्यावरती अधिकार नाही गाजवू शकत. आणि जर का तुम्ही तिला स्वतःची मुलगी मानताय तर तिच्या मनातलं ओळखा ना. तिच्या मनात फक्त आणि फक्त अक्षय आहे, साईबद्दल अजिबात प्रेमाची भावना नाही. हे जर का तुम्ही ओळखूच शकत नसाल तर तुम्ही स्वतःला बाप का म्हणवता? तेव्हा मात्र अण्णाभाऊ बोलतात, हे तुम्ही सांगणार मला? माझ्या मुलीला तुम्ही किती त्रास दिलायत ना हे सर्व मला माहिती आहे आणि मला तुमच्याकडून कसल्याच उत्तराची अपेक्षाच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही हा. तेव्हा पार्वती आजी बोलते, आम्ही त्रास दिला असो पण कितीही त्रास दिला असला तरी रमा आणि अक्षयमध्ये कधीच फूट पडली नाही. रमा कायम अक्षयच्या मागेच होती आणि कायम त्याच्या सोबतच असायची. रमा अक्षयशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही हे साईला सुद्धा माहिती असताना साई आज रमाशी साखरपुडा करायला तयार झाला.
साई, हेच का रे तुझं प्रेम? तेव्हा लगेच साई बोलतो, एक मिनिट, स्वतः रमाने होकार दिलाय आणि खरं सांगायचं तर माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. जर का रमाने होकार दिलाय तर मग मी काय करणार? तेव्हा मात्र साई त्याच्याकडे बघतच राहतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, पुरे झालं आता. पार्वती आजी, कशाला असं वागताय तुम्ही? असं वागायची गरजच नाही आहे. आई आजी, खरं सांगू का, मी स्वतः साईशी लग्न करण्यासाठी होकार दिलाय आणि तसंही अक्षयने सुद्धा मालविकाशी लग्न करण्यासाठी होकारच दिलाय ना. तेव्हा अक्षय बोलतो, मी मालविकाला नकार दिलाय. कितीही काही झालं तरी सुद्धा रमा, तू फक्त आणि फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार. रमा, मी कधीच तुला दुसऱ्या कोणाची होऊ देणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, बस झालं, मला खरं तर ह्या गोष्टीच पटत नाहीयेत. का असं वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतंय?
तेवढ्यात मात्र साईची आई बोलते, बस झाला, खरंच सांगते, माझ्या लेकाचं आयुष्य आता उद्ध्वस्त करू नका. माझ्या लेकाला हे सर्व नाही सहन होत.
प्लीज माझ्या लेकाची पाठ सोडा आणि असं नका वागू. खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय आम्हाला सर्वांना. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, काय आहे ना साईच्या आई, तुम्ही विषय सोडून बोलताय. अहो, तुम्ही तुमच्या मुलाचं सुख बघताय, पण रमाचं काय? रमा तर तुमच्या मुलासोबत खुश नसणारच आहे. तेव्हा लगेच साईची आई बोलते, का माझा मुलगा काही तिला खुश ठेवू शकत नाही का? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अहो तुमच्या मुलाने कितीही खुश ठेवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा रमाचं ज्याच्यावरती प्रेम आहे त्याच्यासोबतच जर का ती नसेल तर ती खुश कशी राहील? तुम्हीच विचार करा ना. आणि तुम्हीच जर का या गोष्टीचा विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं. खरं सांगायचं तर साईच्या आई, तुम्हीच जरा विचार करून वागत जा. तेव्हा साईची आई बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला विषयच वाढवायचा नाही आहे. तेव्हा मात्र साईच्या आईला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, कसं आहे ना साईच्या आई, तुम्ही रमाला स्वतःची सून करून घ्यायला बघताय, पण तिच्या मनाचा जर का विचार केलात तर तिला तुमची सून होण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आणि साई सॉरी, पण तिला तुझ्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे.
त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, साई, साई प्लीज गोष्टी लक्षात घे, असं नको वागू साई. साई, तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. खरं सांगू का साई, तू विचार कर, जर का खरोखर रमाला तुझ्याशी लग्न करायचं असतं तर ती खुश असती का?
जरा विचार कर ना. अरे ती फक्त चेहऱ्यावरती हसं दाखवते, आतल्या आत सगळ्या वेदना तिने अशा मनामध्ये अडवून ठेवल्या आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, अक्षय एक मिनिट. रमा मला तुम्ही खरोखर सांगाल का तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं आहे का? जर का करायचं नसेल तर रमा स्पष्टपणे बोला ना. रमा तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच रमा बोलते, साई असं काहीच नाही आहे. साई मी तुमच्याशी साखरपुडा करण्यासाठी तयार आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अण्णासाहेब बोलतात, ऐकलंस? ऐकलंस का? सगळ्या गोष्टी ऐकून झाल्या का? आता प्लीज जा इथून. आणि लगेच ते अक्षयला धक्काबुक्की करायला लागतात. तेव्हा मात्र अक्षय खाली पडलेला असतो आणि त्याच वेळेला रमा मोठ्याने ओरडते, बाबा काय करताय तुम्ही? तुमची हिंमत कशी झाली यांना धक्का द्यायची? बाबा हो जरा तरी विचार करा ना. अहो तुम्हाला कळतंय का त्यांचा आताच ॲक्सिडेंट झालाय आणि तुम्ही त्यांच्याशी असं वागताय? तेव्हा लगेच अण्णाभाऊ बोलतात, रमा तू या मुलासाठी माझ्याशी असं बोलतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा तुम्हाला स्वतःला माहिती आहे मी हे लग्न का करते ते. तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा तू काय बोलतेस कळतंय का तुला? तू वचन विसरलेस का? तेव्हा लगेच साई बोलतो, कसलं वचन? आई प्लीज बोल, कसलं वचन? तेव्हा लगेच साईची आई बोलते, काही नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, आई सांग मला कसलं वचन, रमा मला सांगणार आहात का तुम्ही? तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही. त्यावेळेला साई स्वतःच्या डोक्यावर रमाचा हात ठेवतो आणि रमाला बोलतो, रमा नक्की सांगाल तुम्ही मला नक्की काय बोलताय ते? रमा, रमा प्लीज, कसलं वचन, माझ्याशी खोटं बोलू नका रमा. तेव्हा मात्र रमा गोंधळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. रमा पूर्णपणे हादरलेली असते. तेव्हा लगेच साईची आई बोलते, कशाला विषय वाढवतोय साई, उगाच विषय वाढवू नकोस. आणि तसंही साई एक गोष्ट लक्षात ठेव, मला हा विषय वाढवायचाच नाहीये. तेव्हा लगेच साई बोलतो, पुरे आता आहे ना एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, जोपर्यंत रमा मला उत्तर देत नाही तोपर्यंत मला काही एक बोलायचं नाही. तेवढ्यात मात्र रमा बोलते, तुमच्या आईने म्हणजेच काकूनी माझ्याजवळनं वचन घेतलं की अक्षयला पूर्णपणे विसर आणि साईशी लग्न कर म्हणून. नाईलाज असतो मला त्यांना हे वचन द्यावं लागलं. साई मी खरंच सांगते, मी अक्षयशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार नाही करू शकत, तुमचा तर अजिबात नाही. आणि मला हा विषय नाही वाढवायचा.
प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र लगेच साईची आई बोलते, रमा अगं काय बोलतेस तू, जरा तरी विचार कर. रमा तू असा विचार कसा काय करू शकतेस, माझ्या मुलाच्या मनात तू असं का भरवतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, काकू असं नका ना बोलू, तुम्ही जे बोललात ते मी सांगितलं आणि तसंही काकू मी काही लपवत नाही आहे. तेव्हा लगेच साई बोलतो, आई तू असं का केलंस? त्याच वेळेला लगेच अण्णाभाऊ बोलतात, ते काही असलं तरी रमा तुझ्याशी साखरपुडा करणार आहे साई. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमाचा साखरपुडा या माणसाशी होणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा अण्णाभाऊ, रमा माझी बायको आहे, माझ्या मुलीची आई आहे, तुम्ही असं नाही करू शकत, तुम्हाला कुणी अधिकार दिला तो? तेव्हा मात्र अण्णाभाऊ बोलतात, रमा तू माझं ऐकणार आहेस की कुणाचं? तेव्हा लगेच पार्वती आजी रमाजवळ जाते, रमाचा हात हातात घेते, रमाला बोलते, रमा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी स्वतःच्या मनाला विचार, डोळे मीट, कोणाचा चेहरा समोर येतोय ते बघ आणि नंतरच मग ठरव तुला नक्की कोणाशी लग्न करायचं आहे. रमा असा भावनेच्या भरेत जाऊन कोणताही निर्णय घेऊ नकोस. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई आजी मला कळतच नाही काय करावं ते. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, फक्त डोळे मीट आणि तुला कोणाशी लग्न करायचं आहे याचा विचार कर आणि मग कोणाचा चेहरा समोर येतोय ते बघ, साईचा आला तर साईजवळ कर. तेव्हा लगेच रमा डोळे मिटते आणि डोळ्यासमोर चेहरा येतो तो फक्त आणि फक्त अक्षयचा. तेव्हा रमा बोलते, अक्षय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय. रमा तू जरी मला सांगत असशील की तुला साईशी लग्न करायचं आहे तरी तुझ्या मनामनात फक्त आणि फक्त मीच आहे. रमा एक गोष्ट लक्षात ठेव, असं वागू नकोस, अशानी स्वतःच्या आयुष्याची वाट तर लावशीलच पण आपल्या मुलीपासून सुद्धा तू कायमची दूर होशील. रमा प्लीज. तेव्हा मात्र रमा तिच्याकडे बघतच राहते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. रमा खूपच हादरलेली असते. रमा मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं, आता मला हा विषयच समजत नाहीये. त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमा तुमच्या मनातच जर का अक्षय आहे तर तुम्हाला माझ्याशी लग्न करायची गरजच नाही. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, रमा लग्न करेल तर फक्त तुझ्याशीच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता रमाचा नक्की निर्णय काय असेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.